काही लाचार लोक कटोरा घेऊन भारतीय जनता पार्टीच्या दरवाजावर उभे आणि त्या कटोऱ्याच्या समोर हा पैलवान त्यांच्या समोर उभा आहे कार्यकर्ता, तर त्यांना येऊ देणार नाही.
ठाकरे बंधूंची युती झाल्यानंतर जल्लोष करणारे माजी महापौर विनायक पांडे हे अचानक भाजपमध्ये दाखल झालेत. मात्र त्यांच्या या प्रवेशाला भाजपमधूनच विरोध करण्यात आलाय. Nashikात मोठा राडा झाल्याचं पाहायला मिळालं. शिवसेना ठाकरे गटाचे माजी महापौर आणि काँग्रेसच्या एका नेत्याचा आज भाजपचे नेते आणि मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश पार पडला. मात्र या पक्षप्रवेशाला भाजप आमदार देवयानी फरांदे यांनी अनुपस्थिती दाखवत जाहीरपणे विरोध दर्शवला. फरांदे यांनी त्यांच्या सोशल मीडियावरती पोस्ट लिहून आज होत असलेल्या पक्षप्रवेशाला विरोध दर्शवला. प्रभाग क्रमांक 13 मध्ये होणाऱ्या आजच्या प्रवेशाला माझा स्पष्ट विरोध आहे. तसेच प्रस्थापितांच्या विरोधात ठामपणे लढा देणाऱ्या हिंदुत्ववादी पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी मी खंबीरपणे उभी आहे. सदर विषयाबाबत निवडणूक प्रमुख म्हणून मला कोणतीही विचारणा करण्यात आलेली नाहीये, असं फरांदेंनी पोस्टमध्ये म्हटलंय. ज्यांनी आजपर्यंत हिंदुत्वाच्या विरोधात भूमिका घेतली अशा लोकांना लाल कार्पेट पक्ष देत असेल तर आम्ही निष्ठावंत म्हणून काम करत आहोत, तर आमच्यावर अन्याय होऊ दिला जाणार नाही असा आमचा पक्षावर विश्वास आहे, असं म्हणत भाजप कार्यालयाच्या बाहेर विरोधात घोषणाबाजी केली जाते. मागच्या निवडणुकीत तिकिटाच्या वेळी माझ्या मुलाचं तिकीट कापलं. आता पुन्हा मुलाला तिकिटाची मागणी केली होती. मुलानं मतदारसंघात कामही सुरू केलं, पण यंदाही तिकीट कापलं. आता आम्ही सुनबाईला निवडणुकीत उतरवतोय. भाजपमधून ही उमेदवारी देण्यात आली आहे. आता आम्ही मनसे आणि शिवसेनेचा सुपडा साफ करणार आहोत. संजय राऊत यांच्यासोबत मी फोनवर चर्चा केली, पण त्यांनी तिकिटाबाबत ठोस सांगितलं नाही. उद्धव ठाकरे यांच्यापर्यंत मधले नेते जाऊच देत नाहीयेत. माझी नाराजी कोणावरच नाहीये. आम्ही संपूर्ण पॅनल तयार केलाय. पॅनल निवडून येणार, त्यांना उमेदवारी मिळणार नाही. ठाकरे यांच्यावर नाराजी नाही. स्थानिक पदाधिकारी यांच्याकडून डावललं गेलं होतं, आताही तेच होत होतं, त्यामुळे आम्ही निर्णय घेतलाय, असं विनायक पांडे यांनी पक्षप्रवेशानंतर म्हटलंय. Bureau report, Maharashtra news 24.